नमस्कार मित्रांनो, गुंतवणूक करायचं म्हटलं की आपण गुंतवणूक अशा ठिकाणी करतो की ज्या ठिकाणाहून आपल्याला जास्तीचा नफा मिळाला पाहिजे, जास्तीचा परतावा मिळाला पाहिजे. आता सध्या मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आणि त्यातून जास्तीचा नफा मिळवायचा म्हटलं तर याकरता सर्वोत्तम पर्याय आहे तो शेअर मार्केट. परंतु शेअर मार्केटमध्ये सर्वात जास्त रिस्क आहे. आता ही रिस्क कमी करून शेअर मार्केटमध्ये मिळणारा नफा कसा मिळवायचा, तर याच्याकरता अस्तित्वात आले ते म्युचुअल फंड. म्युचुअल फंडमध्ये आपण डायरेक्ट इक्विटी मार्केटमध्ये जेवढी रिस्क आहे ती रिस्क आपण कमी करून शेअर मार्केटमधून मिळणारा नफा मिळवू शकतो. आणि हेच कारण आहे की ज्यामुळे आज म्युचुअल फंड या क्षेत्राकडे गुंतवणुकीचा कल जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतो. आणि त्यामुळेच आज या घडीला या म्युचुअल फंड मार्केटमध्ये गुंतवणूकदारांनी सदुसष्ट लाख पंचवीस हजार सहाशे पंधरा करोड रुपये एवढी गुंतवणूक केलेली आहे. तर या म्युचुअल फंडमध्ये गुंतवणूक करताना आपण आपला कष्टाचा पैसा गुंतवणार असतो, त्यामुळे या म्युचुअल फंडबाबत आपल्याला सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. फक्त कोणी सांगितली म्हणून एखादी स्कीममध्ये गुंतवणूक करायची तर हे आपल्याकरता नुकसानदायक ठरू शकतं. तर मित्रांनो, याकरताच आपण जर म्युचुअल फंड या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार असाल किंवा गुंतवणूक केली असेल तर याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती मिळण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्युचुअल फंडचं काम कसं चालतं, याच्यावरती आपल्याला मिळणारे रिटर्न्स कसे मिळतात, यामध्ये सेहेचाळीस एम सीच्या अडीच हजारपेक्षा जास्त स्कीम आहे. यातली आपल्याला फायदेशीर ठरणारी स्कीम कशी ओळखायची आणि ती कशी निवडायची, म्युचुअल फंडमध्ये रिस्क कोणकोणत्या प्रकारच्या असू शकतात आणि या रिस्क आपण कशा प्रकारे कमी करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या एका व्हिडिओमध्येच मिळून जातील. त्यामुळे शेव व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण या म्युचुअल फंडमध्ये गुंतवणूक कशी करायची हे पाहूया. तर मित्रांनो, बरेच लोकांना प्रश्न पडतो की S I P हा प्रकार वेगळा आहे आणि म्युचुअल फंड हा प्रकार वेगळा आहे. तर मित्रांनो, असं नाही आहे. म्युचुअल फंडमध्येच आपण दोन प्रकारे गुंतवणूक करू शकतो. यातला पहिला प्रकार आहे S I P आणि दुसरा प्रकार आहे तो लमसम. S I P म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन. या S I पीमध्ये आपण निवडलेल्या स्कीममध्ये आपण ठरवलेल्या तारखेला आपल्या बँक खात्यातून एक स्पेसिफिक अमाऊंट, जे अमाऊंट आपण फिक्स केलेली असेल, ही अमाऊंट आपल्या खात्यातून ऑटो डेबिट होते आणि त्या स्कीममध्ये ट्रान्सफर होते. यामध्ये आपण महिन्याला पाचशे रुपयापासून सुरुवात करू शकतो. पाचशे रुपयापासून आपल्या गुंतवणुकीची सुरुवात करू शकतो. ही गुंतवणूक किती वर्षाकरता करायची आहे याचा कालावधी सुद्धा हे आपणच निवडू शकतो. आपले जे ध्येय असेल, ज्या ध्येयाकरता आपण गुंतवणूक सुरुवात सुरू करणार आहोत, हे ध्येयाचे कालावधी किती आहे हा सुद्धा आपणच ठरवू शकतो. ई एल एस एस आणि क्लोज एंडेड फंड सोडले तर कोणत्याही स्कीमला लॉक इन पिरियड नाही.
त्यामुळे आपण ही केलेली गुंतवणूक आपल्या कालावधीच्या आतमध्ये कधीही आपण विड्रॉ करू शकतो. परंतु यावेळेस आपल्याला लक्ष द्यायचं आहे की आपल्या स्कीमला एक्सपेन्स रेशो किती आहे आणि काही स्कीमला एक्झिट लोड असतो. एक्झिट लोड हा नव्वद दिवस ते तीनशे पासष्ट दिवसापर्यंत असू शकतो. म्हणजे हा एक्झिट लोड आपण नव्वद दिवस किंवा तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये जर एक्झिट केली तर आपल्याला हा एक्झिट लोड जो आहे तो पे करावा लागतो. आता आपणही जर आपली एस आय पीची सुरुवात करणार असाल आणि कशी सुरुवात करायची हे आपल्याला माहिती नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला गुंतवणूक करण्याकरता एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण आपल्या गुंतवणुकीचा शुभारंभ करू शकता. आता ह्या म्युचुअल फंड गुंतवणुकीतील दुसरा प्रकार जो आहे तो आहे लमसम. मित्रांनो, आपण ज्या प्रकारे बँकेमध्ये एफ डी करतो, फिक्स्ड डिपॉझिट करतो, त्याच पद्धतीने ही लमसम गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये करता येते. म्हणजे एक मोठी स्पेसिफिक अमाऊंट असते, ही आपल्याला वन टाइम investment करता येते. यामध्ये मिळणारी स्कीम किंवा यामध्ये मिळणारा परतावा हा आपल्याला S I P प्रमाणेच त्या स्कीमवरती एकसारखाच परतावा मिळतो. आता लमसम गुंतवणूक आपण कमीत कमी पाच हजार रुपयापासून सुरू करू शकतो. जास्तीत जास्त याला अजिबात लिमिट नाहीये. कमीत कमी आपण पाच हजार रुपयापासून लमसममध्ये गुंतवणूक करू शकतो. यानंतर आपण पाहूया की म्युच्युअल फंडचे काम कसं चालतं, म्हणजे यावर जो आपल्याला रिटर्न्स परतावा मिळतो तो कसा मिळतो. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये सेहेचाळीस पेक्षा जास्त ए एम सी आहेत आणि त्यांच्या अडीच हजार पेक्षा जास्त स्कीम अवेलेबल आहेत. या ए एम सी म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी प्रत्येक कॅटेगरीनुसार स्कीम लॉन्च करतात, ज्यामध्ये इक्विटी, हायब्रिड, डेब्ट या प्रकारांमध्ये आपल्या स्कीम लॉन्च करतात. या प्रत्येक स्कीमला सेपरेट फंड मॅनेजर निवडला जातो. हे फंड मॅनेजर जे असतात ते त्या क्षेत्रातील एक्सपर्ट्स असतात, हायली क्वालिफाईड असतात. त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये एक्सपर्ट असल्यामुळे ते त्यांच्या हिस्टॉरिकल व्ह्यूनुसार एक फंड तयार करतात आणि त्याची मिळून एक स्कीम तयार केली जाते. या स्कीममध्ये वेगवेगळ्या सेक्टरमधल्या वेगवेगळ्या कंपनीज घेतल्या जातात. म्हणजे एका स्कीममध्ये जर इक्विटी स्कीम पाहिली तर एका स्कीममध्ये किमान वीस ते पंचवीस सेक्टरमधील शंभर ते दीडशे कंपन्यांचा एक पोर्टफोलिओ असू शकतो. कदाचित यापेक्षा जास्त किंवा कमीही असू शकतात, परंतु एक साधारणपणे पकडलं तर शंभर ते दीडशे कंपन्यांचा एक पोर्टफोलिओ तयार केला जातो. यामुळे काय होतं तर आपली मार्केटची जी डायरेक्ट रिस्क आहे, इक्विटीची डायरेक्ट रिस्क आहे, ती आपली डायव्हर्सिफाय होते. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असल्यामुळे जी सेक्टरल फंडला जी रिस्क असणार आहे ती आपली डायव्हर्सिफाय होते व त्यामुळे रिस्क कमी होते.
आता हे फंड मॅनेजर जो पोर्टफोलिओ तयार करतात यामध्ये प्रत्येक कंपनीला कोणत्या कंपनीत किती पैसे जाणार याचा पर्सेंटेजनुसार ठरवलं जातं. त्यामुळे आपण जो पैसा त्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करणार आहे तो पैसा त्या प्रत्येक कंपनीमध्ये पर्सेंटेजनुसार डिवायडेड होऊन गुंतवला जातो आणि यानंतर त्या स्कीममधील कंपन्यांची वाटचाल जशी राहील त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती परतावा मिळत जातो. आता हा मिळणारा परतावा जो आहे हा आपल्याला सी ए जी आर पद्धतीने मिळतो. सी ए जी आर म्हणजे कंपाऊंडिंग ॲन्युअली ग्रोथ रिटर्न्स, म्हणजे वार्षिक चक्रवाढ पद्धतीने हा परतावा आपल्याला मिळतो. त्यामुळे जेवढे जास्त वर्ष आपण या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक आपण करत राहणार, सातत्य ठेवणार, तेवढा जास्तीचा नफा आपल्याला यामध्ये दिसून येतो. आता वार्षिक चक्रवाढ व्याज म्हणजे आपल्या गुंतवणुकीला वर्षभरात जे व्याज मिळालेलं असणार आहे, जो रिटर्न्स मिळालेला असणार आहे, पुढील वर्षी आपल्या मुद्दल आणि प्लस मागील वर्षी मिळालेलं व्याज या दोन्हीवरती आपल्याला पुढचं व्याज मिळणार असतं. त्यामुळे प्रत्येक वर्षी असं व्याजावर व्याज मिळत गेल्याने जास्त कालावधीची गुंतवणूक असेल ती आपल्याला जास्त नफ्यामध्ये पाहायला मिळते. आता आपण म्हटलं की या म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये सेहेचाळीस पेक्षा जास्त ए एम सी आहेत, तर अडीच हजार पेक्षा जास्त स्कीम्स आहेत. तर आता या अडीच हजार स्कीम मधली आपल्याला फायदेशीर असणारी स्कीम आपण कशी निवडणार? तर मित्रांनो, गुंतवणूक करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं ध्येय हे वेगळं असतं, गुंतवणूक करण्याची कारणं वेगळी असतात. प्रत्येकाची गुंतवणुकीची रक्कम, गुंतवणुकीचा कालावधी, त्यांची रिस्क घेण्याची मानसिकता, त्यांच्यामध्ये असणारे पेशन्स, या प्रत्येक गोष्टी प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. त्यामुळे एक सर्वसाधारणपणे एकच स्कीम सर्वांना लागू होत नाही. त्यामुळे तुमच्या रिस्क फॅक्टर, तुमचा पेशन्स, तुमचा गुंतवणुकीचा कालावधी या सगळ्या गोष्टी पाहून आपण स्कीम निवडतो. त्यामुळे मित्रांनो, जर आपण आपली गुंतवणूक दहा ते पंधरा वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त करणार असाल, दहा ते पंधरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी करता गुंतवणूक करणार असाल तर आपल्याकरता इक्विटी फंड हा बेस्ट पर्याय असतो. त्याचप्रमाणे जर आपली गुंतवणूक आपण पाच वर्ष ते दहा वर्ष कालावधीमध्ये करणार असाल तर आपण हायब्रिड फंडची निवड करा आणि जर पाच वर्षापेक्षा किंवा तीन वर्षापेक्षा कमी कालावधी करता आपली गुंतवणूक करणार असाल तर लिक्विड फंडमध्ये किंवा मग डेप्ट फंडमध्ये आपली गुंतवणूक करा. यामुळे आपली रिस्क जी आहे ती आपली कमी होईल. तर आता आपण पाहूया की या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना यामध्ये रिस्क कोणकोणत्या प्रकारची असू शकते. तर मित्रांनो, आपण जेव्हाही म्युच्युअल फंडची ॲडव्हर्टाइजमेंट पाहतो किंवा वाचतो तर त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला mutual fund is subject to market risk हा आपल्याला वाक्य ठळकपणे पाहायला किंवा ऐकायला मिळतं.
तर मित्रांनो, हे वाक्य का वापरलं जातं? तर सेबी, जे म्युच्युअल फंडचा रेग्युलेटर आहे सेबी, यांच्याकडून नियमावली बनवण्यात आलेली आहे की गुंतवणूकदारांना अवेअरनेस करण्याकरता जी रिस्क आहे ती अगोदर आपल्याला ठळकपणे सांगितली पाहिजे. त्यामुळे आपल्याला म्युच्युअल फंडच्या प्रत्येक जाहिरातीमध्ये आपल्याला प्रामुख्याने हे वाक्य पाहायला मिळेल. तर ही मार्केट रिस्क काय असते मित्रांनो? पूर्वी आपण पाहिलं की आपण जी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक होणार आहे ही आपली प्रामुख्याने शेअर मार्केटमध्ये किंवा तत्सम आपल्या डिबेंचर्स, बॉन्ड्स किंवा इतर ॲसेट क्लास, कमोडिटीज वगैरे आहे याच्यामध्ये गुंतवणूक होत असते. तर या प्रत्येक गोष्टीला मार्केटची रिस्क ही असते, चढ उतार हा असतोच. तर ही जी रिस्क आहे, मार्केटची रिस्क आहे, ही आपण सहज हाताळू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचे असतात ते आपले पेशन्स, आपली थांबून राहण्याची तयारी. आपण मार्केट जर कधी डाऊन साईडला आलं, मार्केटने करेक्शन दिलं, तर अशा वेळेस पॅनिक होऊन आपण त्यामधून एक्झिट न घेता अशा वेळेस आपली गुंतवणूक वाढवणे किंवा त्या ठिकाणी थांबून राहणं गरजेचं असतं. कारण आतापर्यंत मार्केटची हिस्ट्री पाहिली तर मार्केट प्रत्येक वेळेस करेक्शन दिल्यानंतर हे बाउन्स बॅक होतच असतं. आपण मार्केट सुरू झाल्यापासून आतापर्यंत इतिहास पाहिला तर प्रत्येक वेळेस मार्केटने करेक्शन दिल्यानंतर हे बाउन्स बॅक होणारच असतं. म्हणून ज्यावेळेस मार्केट करेक्शन देत असतं त्यावेळेस पॅनिक न होता आपल्याला पेशन्स ठेवून थांबून राहणं गरजेचं असतं. आपण जर यावेळेस थांबून राहिलो, आपला लॉस जरी आपल्याला दिसला आणि त्या लॉसच्या टायमिंगला आपण थांबून राहिलो, तिथं एक्झिट घेतला नाही, तर आपलं कसलंही नुकसान होऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की आपण ही गुंतवणूक करताना एकाच स्कीममध्ये गुंतवणूक न करता आपल्या स्कीमचा एक पोर्टफोलिओ तयार करा, जेणेकरून आपली स्कीम पूर्णपणे डायव्हर्सिफाय होईल. आपण जर सर्वात रिस्की फंड मानला जाणारा सेक्टरल फंड यामध्ये गुंतवणूक न करता आपण मल्टीकॅप फंडमध्ये गुंतवणूक केली, त्याचबरोबर फ्लेक्झी कॅप फंडमध्ये गुंतवणूक केली, त्याच्यासोबत एखादा इंडेक्स फंड घेतला, त्याच्यासोबत एखादा हायब्रिड फंड घेतला. जर आपण दहा हजार रुपयाची गुंतवणूक करणार असाल तर त्यातलं एक पर्सेंटेजनुसार आपण पन्नास टक्के गुंतवणूक ही इक्विटीमध्ये ठेवू शकतो, तीस टक्के डेट फंडमध्ये ठेवू शकतो आणि वीस टक्के गुंतवणूक ही आपण इंटरनॅशनल फंडमध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर या पद्धतीने आपण आपली ही जी मार्केटची रिस्क आहे ही आपण डायव्हर्सिफाय करू शकतो. आणि जे सांगितलं त्याप्रमाणे जर आपल्यामध्ये पेशन्स असेल तर आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये एकही रुपयाचा लॉस होत नाही. फक्त मार्केट ज्यावेळेस करेक्शन देतं त्यावेळेस आपल्याला एक्झिट घ्यायचं नाहीये, त्यावेळेस थांबून राहायचं आहे आणि मार्केट परत बाउन्स बॅक देण्याची वेळ पाहायची आहे, वाट पाहायची आहे. जर आपण त्या ठिकाणी थांबून राहिलो तर आपलं एकही रुपयाचं नुकसान होणार नाही.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण म्युचुअल फंड बाबतीत सविस्तर माहिती पाहिली. या व्यतिरिक्त आपले अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यात इंटरेस्टेड असेल तर त्यांच्यापर्यंतही पाठवून द्या की प्रत्येकाला गुंत गुंतवणूक करताना आपल्या कष्टाचा पैसा गुंतवताना आपण कोणत्या ठिकाणी पैसा गुंतवतोय तर त्या ठिकाणाची पूर्णपणे माहिती असणंही गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.